तर मित्रांनो, वर्षाच्या सुरुवातीला आपण वर्षभर पुरेले असे धान्य आपण साठवणूक करत असतो. त्यामध्ये गहू, ज्वारी, बाजरी असे इतर धान्याची साठवणूक करत असतो आणि ही साठवणूक करत असताना वाळवत घालणे व इतर प्रकारचे प्रक्रिया करूनही त्यावरती किडीचा प्रादुर्भाव होत असतो आणि ही किडीचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी विषारी औषधींचा आपण उपयोग करत असतो. त्यामध्ये विविध प्रकारचे औषधे असतात. त्यामध्ये मिथिल ब्रोमाइड कीटकनाशक, त्याचनंतर विविध प्रकारचे जे बोरिक ॲसिड असते, अशा पद्धतीचे विषारी औषध वापरल्याने कळत न कळत आपल्या शरीरावर परिणाम होत असतो. तर मित्रांनो, या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. त्यानंतर यापूर्वीही आपण पुरातन काळापासून चालत आलेल्या पद्धतीचा वापर करत होतो आणि या पद्धतीचा वापर करत असताना विविध वस्तू व विविध पद्धती वापरत होतो. त्यामध्ये लिंबाचा पाला, चुना, आगपेटी अशा विविध प्रकारच्या वस्तू वापरून त्यामध्ये किडी होऊ नये यासाठी विविध प्रयोग करत होतो. मात्र त्यांच्या पद्धती वेगळ्या होत्या. त्यामध्ये आर्द्रता असल्यामुळे ते विविध प्रकारचे पद्धती वापरूनही त्यामध्ये किडे होत असत. त्यामध्ये वाळवत घालणे, आर्द्रता कमी करण्यासाठी अशा विविध प्रकारच्या प्रयोगानंतर ते आर्द्रता पुन्हा त्या धान्यामध्ये येत असते. त्यामध्ये आता आज आपण विषारी औषधे न वापरता नैसर्गिक पद्धतीने निसर्गामध्ये मिळणाऱ्या बिनविषारी पद्धतीने आणि कुठल्याही प्रकारचे आजार व शरीरावर परिणाम होणार नाही अशा आणि किडीचा प्रादुर्भाव होणार नाही अशा पद्धती पाहणार आहोत. त्यामध्ये विविध प्रकारचे वस्तू लागणार आहेत. लसूण, माचीस, चुन्याचे खडे अशा विविध प्रकारच्या वस्तू वापरून त्यामध्ये अगदी कमी खर्चामध्ये आणि वर्ष 2 वर्षापर्यंत यामध्ये किडीचा प्रादुर्भाव होणार नाही अशा पद्धतींचा वापर करून आपण यांचे प्रयोग करणार आहोत आणि त्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामध्ये विविध प्रकारचे जे लिंबाचा पाला असतो यामध्येही चुना आणि त्याचनंतर लसूण अशा विविध प्रकारच्या वनस्पती व त्यांच्या पद्धतीमध्ये बदल करून आपण विविध प्रकारच्या वनस्पती आणि त्यामध्ये आर्द्रता कमी करण्यासाठी त्यामध्ये विविध प्रयोग करून त्यांना वर्ष ते 2 वर्षापर्यंत किडीचा प्रादुर्भाव होणार नाही असे प्रयोग पाहणार आहोत. त्यामध्ये आता हे किडीचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी आपण लोखंडी टाकी, त्याचबरोबर कोटी डब्बा व लोखंडाचे व प्लास्टिकचे वस्तू वापरावेत. त्यासाठी त्यामध्ये आर्द्रता येऊ नये त्यासाठी ज्या वस्तू वापरतो त्या वस्तूखाली आपण सुती कापडांची पोती किंवा कोपटे असे टाकावेत. त्यानंतर त्यामध्ये आर्द्रता येणार नाही आणि जेणेकरून कोरडे असणे किंवा आर्द्रता नसणे आणि त्यानंतर धान्य स्वच्छ असणे, त्यासाठी स्वच्छ करण्यासाठी चाळणी करणे व इतर केर कचरा राहू नये यासाठी विविध प्रकारच्या माध्यमातून आपण ते स्वच्छ करून धान्य घेणे आणि त्या केर कचऱ्याच्या माध्यमातून त्यामध्ये आर्द्रता येत असते आणि किडीचा प्रादुर्भाव होत असतो.
आणि धान्य कोरडे
त्यामुळे धान्य स्वच्छ करून घ्यावेत व त्यांना किडीचा प्रादुर्भाव होणार नाही अशी काळजी घ्यावी. आपण पाहणाऱ्या पद्धतीमध्ये लिंबाचा पाला, एरंड ऑइल व चुना, खडू चुना, त्यानंतर आगपेटी व कपूर अशा पद्धतीचे वस्तू लागणार आहेत. त्यामध्ये लिंबाचा पाला वापरत असतो. त्या पूर्वीच्या पद्धतीमध्ये त्याचा अंश त्या आपल्या धान्याला लागत होता आणि त्यानंतर कडवट चव आपल्याला धान्याला येत होती. त्यानंतर आता आपल्या पद्धतीमध्ये अशा प्रकारचे पाऊच वापरून त्यामध्ये लिंबाचा पाला भरावा आणि अशा प्रकारचे पॉकेट तयार केल्यानंतर त्यांना आपल्या धान्यामध्ये वापरावे. त्यानंतर खडू चुन्याच्या अशा एका कापडामध्ये आपण खडू चुना घेऊन त्यांचे छोटे छोटे एक पॅकिंग करून यामध्ये कापूरही वापरत असतात. त्यामध्ये कापूर आपल्या धान्याला लागू नये आणि त्यांचा विषारीपणा आपल्या धान्यामध्ये येऊ नये यासाठी आगपेटी असे घ्यावे आणि त्यासाठी कापूर हे हवेचे संपर्क झाल्यानंतर तो बारीक होत असतो आणि हवेच्या संपर्कामध्ये ते उडून जात असतो. त्यामुळे आपण मिरी, काळी मिरी घ्यायचं आणि त्यावरती ठेवल्यानंतर कापूर लवकर यामध्ये विरघळत नाही हवेमध्ये. त्यानंतर आपल्या जो काही कापडी पिशवी असते त्याला त्यामध्ये टाकायचे आणि अशा पद्धतीने पॅकिंग करून घ्यायचे, जेणेकरून लवकरात लवकर ते आपल्या या धान्यामध्ये किंवा लवकर धान्य खराब होऊ नये यासाठी जास्त काळ टिकावे यासाठी अशा प्रकारची पॅकिंग, जेणेकरून आपल्याला धान्याला त्यांचा वास लागणार नाही आणि आपल्या जो काही आपण चपाती वगैरे किंवा आपण अन्न बनवतो त्याला यांचा कपूरचा वास येऊ नये अशा पद्धतीने ती पॅकिंग करायची आणि जेणेकरून आपल्याला त्याचा फायदाही व्हावा आणि पासून आपल्याला कुठल्याही प्रकारचे शरीरास हानी पोहोचणार नाही अशा प्रकारची काळजी आपण यामधून घेतलेली आहे. त्यानंतर जी काही दुसरी पद्धत आहे, त्यानंतर अशा पॅकिंग केल्यानंतर त्यामध्ये आपण धान्यामध्ये टाकायचे आहे. यानंतर आपण जो काही लोखंडी डबा घेतला आहे त्यामध्ये तळाला आपण असा लेप प्रकारचा जो कडुलिंबाचा पाला ठेवायचा किंवा टाकायचा, जेणेकरून ते तळ झाकलं जाईल. त्यावरती ते आपल्या धान्याला लागू नये यासाठी आपण त्यावरती एक रद्दी पेपर किंवा पेपरचा तुकडा त्यावरती टाकायचा आणि व्यवस्थित त्याला पॅकिंग करून घ्यायची किंवा व्यवस्थित लावायचे. त्यावरती धान्य टाकायचे आणि त्यावरती धान्य टाकल्यानंतर आपण जे काही आपण लिंबाच्या पुड्या बनवल्यात त्या एक एक थरानंतर आपण त्या लिंबाच्या पुड्या टाकू शकता. त्यानंतर जे काही आपण चुन्याच्या जो पॅकिंग बनवली आहे ती पण टाकू शकता, जेणेकरून आपल्या किडीला प्रादुर्भाव होणार नाही. आणि त्यानंतर आपण कापुराची डब्बी जे काही बनवलेली आहे ते टाकायचे आणि त्यावरती पेपरांचा थर देऊ वाटेल तर द्यायचा, जेणेकरून त्या पेपरामुळे आपल्याला तो मावचर किंवा आर्द्रता आहे ती शोषली जाईल. आणि त्यानंतर जे कापूरचे डबे आहे ते पण टाकू शकता पॅकिंग करून ठेवलेले. आणि अशा प्रकारे आणि जे काही आपण लिंबाचे जे पुड्या टाकलेल्या आहेत प्रत्येक थरावरती एक, त्यानंतर प्रत्येक थरावरती आपण या लिंबाचे पुडी टाकू शकता. त्यानंतर गहू टाकून त्यानंतर दुसरी पद्धत म्हणजे जे काही एरंड ऑइल आहे त्या एरंड ऑइल या धान्याला लावून ते धान्य व्यवस्थित लावल्यानंतर ते पण त्याला किडीचा प्रादुर्भाव होणार नाही. परंतु ही एक खर्चिक बाब असणार आहे, कारण जास्त धान्य असतील तर ही शक्य होणार नाही. त्यामुळे ही खर्चिक बाब आहे, याचा अर्थकारण जमणार नाही, त्यामुळे ही पद्धत आपण वापरू शकत नाही. त्यानंतर जे काही धान्य आपण अशा पद्धतीने भरल्यानंतर त्यावरती पेपर, रद्दीचा पेपर आहे तो पॅकिंग करून टाकायचा, जेणेकरून त्यामध्ये हवा जाणार नाही. हवा गेल्यानंतर त्यामध्ये आर्द्रता येऊ शकते आणि त्याला किडीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यामुळे घट्ट अशी पॅकिंग करायची आहे, जेणेकरून त्यावरती कुठल्या प्रकारची हवा जाणार नाही. हवा गेल्यानंतर त्यामध्ये आर्द्रता येऊ शकते आणि पुन्हा किडीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. अशा पद्धतीने घट्ट अशी पॅकिंग करायची आहे. त्यानंतर त्यावरती त्यांचा जो झाकण आहे तो फिट लावायचा असतो आणि त्यानंतर लावल्यानंतर पुन्हा एकदा आपण लिंबाचे पाणी टाकायचे असेल तर टाकू शकता. आणि अशा पद्धतीने आपण आपल्या धान्याची साठवणूक करू शकतो आणि बऱ्याच कालावधीनंतरही त्याला किडीचा प्रादुर्भाव होणार नाही. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच माहिती. तोपर्यंत या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा.